शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
हरी म्हणतो नवनीता तैसे
वायावर्त कथा सांडी मार्ग.
एक हरी आत्मा जीव शिव.
वाया तू दुर्गमन गाली मार्ग.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ.
भरला गण दाट हरी दिसे.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
निर्गुण सार निर्गुण हे सार.
सार सार विचार हरिपाठ.
निर्गुण गुणाचे
हरी विना मन व्यर्थ झाला.
निराकार नाही जात.
कोणी चराचर हरिसी भजे.
ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण.
अनंत जन्माने पुण्य होय.
हरी मुखे म्हणा हरी मुखे.
पुण्याची गणना कोण करी. भावे विना भक्ती मुक्ती विना भय विना शक्ती बोलू नये.
तेने दैवत प्रसन्न त्वरित.
नारायण निवांत शिन शिवाय.
कायाचे करीसी प्रपंच
हरिसिनी भजसी कोण्या गुण्या.
ज्ञानदेव म्हणे हरी नको करणे.
धरणे प्रपंच.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
योगयाग
वायाची उपाधी लंका धर्म.
भावे देवा न करिली संदेह.
अपेक्षा करे.
ज्ञानदेव सांगे दृष्टांतांचे.
संगती धर्म पाळे.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
साधू बोध झाला तुटून.
आईचा मुलाला आनंद.
कोणाच्या हाती उतरल्या.
आईचा समाप्ती झाली तैसे.
मोक्षलेखे आला भाग्य विनाशला.
साधूचा किला हरी भक्त.
ज्ञानदेवा गोरी संगती.
हरी तुझ्या ठिकाणी आत्मतत्व.
हरी मुखे म्हणा हरी मुखे.
पुण्याची गणना कोणा करी.
पर्वताप्रमाणे पातक.
मोहने मोहने अवस्था.
कायिकासी भक्ती भगवतीचा
हरी भजत दैवात.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम
रामकृष्ण हरी. आज कौठेकमळेश्वर इथे पार सालाबादप्रमाणे सप्ताह सात दिवसीय सप्ताह बसलेला आहे आणि हा सप्ताह खूप आगळावेगळा आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा सप्ताह होत आहे की महिला वर्गाकडे हा सात दिवसीय सप्ताह सोपवलेला आहे. यामध्ये आम्ही सर्व महिलांनी पुढाकार घेऊन हा सप्ताह आमच्या नियोजनाखाली चालू आहे. तसेच आमच्या सर्व गा गावातील ग्रामस्थांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केले, मदत केली आणि त्यांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे, ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. तसेच आम्ही ज्ञानेश्वरी पारायणसुद्धा आम्ही सर्व महिला ज्ञानेश्वरी पारायणासाठी बसलो आणि आज आमच्या ज्ञानेश्वरीची शेवटचा सातवा दिवस आहे. खूप छान प्रकारे आम्हाला असं वाटलं की आमचे सात दिवस म्हणजे खूप आनंदाचे गेले की घरची आठवण नाही, काही नाही. सकाळ झाली की कधी आम्ही ज्ञानेश्वरी वाचायला जातोय, कधी सप्त्याला कीर्तनासाठी जातोय आणि सात दिवसामध्ये आम्ही कीर्तन कीर्तनासाठी महाराजसुद्धा महिलाच ठेवल्या. आणि मला हे सांगू इच् इच्छिते की आज आम्हाला जे गावकऱ्यांनी आम्हाला जे एवढा आमच्यावर विश्वास ठेवला हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. तसेच मी सर्व आमच्या कौठेकमळेश्वरच्या महिलांच्या वतीने सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
स्वर्गीचे अमर इच्छित इच्छिता ती देव मृत्युलोकी व्हावा जन्मामा, हा सुखी सो हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वरून देवसुद्धा अपेक्षा करतात की मृत्युलोकात येऊन आम्हाला असा सोहळा भोग आनंद घ्यावा घ्यावा वाटतो. आम्ही या ठिकाणी आज सात दिवस झाले तसं ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन आणि काकडा, गाथा भजन असा मस्त असा सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आणि या सप्त्याचा आगळा आणि वेगळं स्वरूप आहे. सगळं महिलांकडं आहे, सगळं महिलांच्या ताब्यात दिलं आहे. गावकऱ्यांनी, सप्ताह कमिटींनी सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. आणि साथ देऊन आणि साथ देऊन आणि आम्हाला म्हणजे प्रोत्साहन असं दिलं की तुम्हाला जे पाहिजे ते आमच्याकडून मा मागणी करा, आमच्याकडून मागणी केलो आम्ही तुम्हाला पुरवू. पण आम्हाला या ठिकाणी काहीच कमी पडलं नाही. सात
सप्त्यामध्ये प्रत्येक महिलांनी उत आनंदाने भाग घेतला. पारायण असो, तिथे काकडा असो किंवा हरिपाठ असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला उतरतात. मला अभिमान असा वाटतो, आचारात हवी सुचिता, वाणीत हवी मृदू मधुरता, वृत्तीत हवी सात्विकता, मनात हवी कृतज्ञता, अशा थोर संस्कार अलंकारांनी सजलेली भारतीय नारी अनुभवास येते. बालराजे घडवले कोणी हे सांगण्याची वेळ माझ्यावर येऊ नये, तरीही जिजामातेचे नाव स्वाभिमानाने घ्यावेसे वाटते. तसे आजही मला माझ्या प्रत्येक महिलाचे नाव स्वाभिमानाने घ्यावेसे वाटते. यासाठी माझ्या सर्व ग्रामस्थांनी आणि गावकरी मंडळींनी जे सहकार्य केलं त्यांचे धन्यवाद करते. थांबते.
रामकृष्ण हरी. आजचा समाज हा अध्यात्म मार्गा मार्गावर वळाला पाहिजे, यासाठी आपण महिलांनी प्रयत्न केले पाहिजे. आजच्या तरुणाची अशी अवस्था झाली आहे, to do or not to do, and that is the question, what to do. हे करू की ते करू आणि नाही करू तर मग मी काय करू? पण आजच्या समाजाला हे कळत नाही की आपण अध्यात अध्यात्म मार्गाला वळाल्यानंतर आपली प्रगती, आपला विकास हे सर्व होणारच आहे. परंतु त्यासाठी आपल्या दैव दैवी शक्ती आपल्या अंगात असली पाहिजे आणि ती दैवी शक्ती येण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. लोकमान्य टिळक म्हणायचे, "Give me the hundred Nachiketa, I will change the world." त्याप्रमाणे तुम्ही गावातील फक्त शंभर स्त्रिया आम्हाला द्या, आम्ही गाव बदलू शकतो. रामकृष्ण हरी.
नाव हरिभक्त पारायण रुपालीताई गायधनी, मी गायनाचार्य आहे. तर या गावाविषयी सांगत अर्थानं जर बोलायचं ठरलं तर या ठिकाणी आल्यानंतर आधी आम्हाला असं वाटत होतं, इथं तर बघितलं तर पावसाचं वातावरण होतं, परंतु इथं आल्यानंतर असं वाटत होतं की इथं सप्ताच नाही आहे. पण जरा असं इथं आलो आणि आल्यानंतर ज्यावेळेस हरिपाठ वगैरे सुरुवात केली आणि ज्या ठिकाणी आमची राहायची सोय केली आणि आता असं वाटतंय की आज कदाचित आजचा हा सा सातवा दिवस नसावा, आत्ताशी सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारचं प्रेम आम्हाला गावकऱ्यांनी दिलेलं, त्याच पद्धतीनं स सर्व गावकऱ्यांनी आम्हाला मुलींप्रमाणे जपलं आणि हा असा नामयज्ञ या ठिकाणी सर्व लोक सांगत होते की या ठिकाणी संख्या त्या संख्या जास्त नसते कार्यक्रमाला, परंतु या ठिकाणी यावर्षी कार्यक्रमाची संख्याही वाढली आणि विशेषतः महिलांची उपस्थिती या ठिकाणी लागली. मग असाच इथून पुढेही महिला सप्ताह या गावाने करो ही सगळ्या गावांच्या वतीने मी.